ओम सतनमो आदेश गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूजटी गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ 84 दोगादेश अलख निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. पहा, वारंवार एक प्रश्न विचारला जात आहे की नवीन जागा घेत आहोत किंवा नवीन जागेच्या ठिकाणी आम्ही घर बांधत आहोत किंवा एखादा प्लॉट आम्ही घेत आहोत किंवा आम्ही प्लॉटिंग करत आहोत, तर अशा वेळी नक्की कोणकोणत्या बाबी ज्या खास करून लक्षात घेण्यासारख्या असतात त्या घेतल्या गेल्या पाहिजेत. पहा, प्रत्येक जागा असेल किंवा विभाग असेल तिथे vastu shastra याला सुद्धा निश्चितपणे कुठे ना कुठे महत्त्व आणि मर्म हे नक्कीच आहे. त्यामुळे अनेक वेळा ज्यावेळेस आपण ओपन लँड घेतो किंवा मोकळा प्लॉट घेतो, मग याच्या बाबतीमध्ये शास्त्र किंवा अध्यात्म काय सांगते, कशा रीतीने पण ते घेतलं गेलं पाहिजे, कोणत्या रीतीने आपण प्लॉटिंग बघायला गेलं असेल, ओपन लँड आपण घेत असाल तर कशा रीतीने त्याच्या काही गोष्टी असतात त्या आपण पाहिल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यावरती मी खास करून आज विशेषतः मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की जेवढे दोष आपल्या शरीरामध्ये लागू होतात, जेणेकरून जे निगेटिव्ह एनर्जी किंवा एंटिटीजच्या बाबतीमध्ये असेल किंवा कोणत्याही नकारात्मक ऊर्जेच्या संपर्कात आल्याच्यानंतर लागू होणारी कोणतीही गोष्ट असेल, याहून अधिक तर पटीने दोष हे तुम्ही राहत असलेल्या जागेमध्ये किंवा तुम्ही विकत घेत असलेल्या जागेमध्ये हे निश्चितपणे आलेले असतात. त्यामुळे अनेक वेळा तुम्ही हे सुद्धा पाहिलं असेल की एखादं जे घर आहे किंवा एखादं कुटुंब आहे, जर सपोज एखाद्या नवीन जागेमध्ये राहायला गेलं, नवीन बांधलेल्या बांधकामामध्ये राहायला गेलं, तर कुठेतरी त्यांची अधोगती होताना सुद्धा अनेक वेळा पाहण्यात आलेली आहे. बोलण्यातून आपल्याला हे सुद्धा जाणवतं की सर्वप्रथम किंवा पहिल्यापासून आमचं सर्व चांगलं होतं, परंतु अचानकपणे असं काही नवीन घर घेतलं, नवीन घर घेतल्याच्यानंतर तिथं राहायला गेलो, राहायला गेल्याच्यानंतर ते काही ना काही अडचणी यायला सुरुवात झाली किंवा अचानकपणे कोणत्या ना कोणते हादसे, दुर्घटना त्या नवीन असलेल्या घरामध्ये व्हायला सुरुवात झाली. मग याला नक्की रिझन काय असते? सर्वप्रथम हे समजून घ्या की एखाद्या नवीन जागेमध्ये तुम्ही राहायला जात असाल, नवीन जागा विकत घेत असाल किंवा नवीन जागेवरती घर जरी बांधत असाल, तर तुमच्या पूर्वीसुद्धा कोणी ना कोणी त्या जागेमध्ये राहून हे गेलेलं आहे. त्यामुळे अशा या जागेमध्ये जिथे ज्याला आपण म्हणूया की एखाद्या जागेमध्ये जर रक्त सांडलेलं असेल किंवा अशा काही घटना किंवा विपरीत घटना घडलेल्या असतील, तर या जागेमध्ये उत्पन्न असलेले आत्मे, उत्पन्न असलेले दोष किंवा जागेबाबतीमध्ये असलेले कोणतीही निगेटिव्ह एनर्जी त्या एखाद्या नवीन परिवाराला हमखासपणे पछाडताना दिसतेच दिसते. याचे उदाहरण जर आपण पाहिलं तर आपल्या बॉलिवूडमध्ये अनेक असे सिनेमेसुद्धा आपण पाहायला भेटतील आपल्याला की एखाद्या जागेमध्ये गेल्याच्या नंतर कशा कशा कोइन्सिडन्स व्हायला सुरुवात होतात, कशा पद्धतीने हादसे होतात, कशा रीतीने एखाद्या कुटुंबावरती कोणकोणत्या पद्धतीने प्रॉब्लेम, संकटे एखाद्या जागेमध्ये गेल्याच्यानंतर येऊ शकतात, हे सुद्धा आपण पाहत आलेलो आहे. मागच्या विषय भागामध्ये जी काही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ते निश्चितपणे कुठे ना कुठे तुम्हाला फायद्याची तर ठरेलच, परंतु आज जरी सपोज तुम्ही जागा घेत नसाल किंवा बांधकाम करणारे नसाल, भविष्यात कदाचित तुमच्याकडनं जर कोणतं बांधकाम होणार असेल, नवीन जागा विकत खरेदी करणार असाल, तर निश्चितपणे या गोष्टी आजच्या भागामधले तुम्हाला उपयोगी पडतील. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की कोणतीही जागा घेत असताना, जागेची निवड करत असताना आपल्या या शास्त्राप्रमाणे काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की जर एखादी ओपन लँड असेल, मोकळी जागा असेल, तर ज्या जागेमध्ये तुम्ही बांधकाम करणार असाल तर त्या जागेमध्ये 1.5 हात खाणकाम करणं हे आधीच सर्वप्रथम सांगितलेलं आहे. म्हणजे काय की तुम्ही जागा किंवा बांधकाम सुरुवात करण्यापूर्वी जी जागा तुम्ही घेतलेली असेल किंवा घेणार असाल तर आपला जो 1.5 हात आहे तेवढं तुम्ही त्या जागेमध्ये खड्डा करावा.
खड्डा केल्याच्या नंतर त्या 1.5 हाताच्या खड्ड्यामध्ये जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीच्या काही चुकीच्या वस्तू सापडल्या किंवा कोणत्याही पद्धतीचे हाडे तिथे सापडली तर निश्चितपणे त्या जागेमध्ये दोष हा लागू होतो, हे प्रथम प्रमाण तिथे सांगितलेलं आहे. सेकंड पॉईंट आहे की 1.5 हात खड्डा खणल्याच्या नंतर तो खड्डा आपण परत एकदा बुजवावा. खड्डा बुजवल्याच्या नंतर जी जागा आहे, जी खणलेली माती आहे, त्या 1.5 हात खड्ड्यामधून आपण बाहेर काढलेली आहे, ती माती आपण त्या खड्ड्यामध्ये परत एकदा भरावी. जर ती माती भरल्याच्या नंतर ती माती त्या खड्ड्यापेक्षा जास्त वर येत असेल, तुम्हाला वर दिसत असेल की काढलेल्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही मातीने खड्डा भरता ती माती त्या खड्ड्या भरून सुद्धा त्याच्यावरती थोडीशी शिल्लक राहते किंवा वरती आलेली आहे, तर ती जागा अत्यंत शुभ आहे. सेकंड पॉईंट, जर खाणलेल्या खड्ड्यामधली जी माती ॲज it is तुम्ही खड्ड्यामध्ये भरली आणि तो पूर्णपणे सपाट झाला तरी सुद्धा निम्न पद्धतीने शुभ मानले गेलेले आहे. समजा खाणलेली माती ज्यावेळेस तुम्ही खड्ड्यामध्ये भरता आणि ती माती ती खड्डा भरू शकत नसेल, थोडीशी खाली तुम्हाला दिसत असेल, तर निश्चितपणे जागेमध्ये दोष लागू आहेत, हे त्याचं दुसरं प्रमाण सांगितलं गेलेलं आहे. तिसरं प्रमाण आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादी नवीन जागा खरेदी करता, जागेमध्ये बांधकाम करता, पूर्वी त्या जागी कोणाची समाधी तर नव्हती ना, किंवा असा कोणता सिद्ध व्यक्ती किंवा असा होऊन गेलेला कोणताही एखाद्या व्यक्तिरेखेच्या कुटुंबातला पूर्वज हे त्या ठिकाणी समाधी अवस्थेत तर कोणी नव्हतं ना, हे सुद्धा आपल्याला पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण पहा, अनेक ठिकाणी अशी प्रथा किंवा तुम्ही सुद्धा हे पाहिलेलं असेल की अनेक खेड्या भागांमध्ये किंवा असेही काही गावं आहेत ज्या ठिकाणी काही समाधीचे स्थान आपल्याला पाहायला मिळतात. काही रान, काही शेत अशा असतात, त्या शेतामध्येच कुठल्या ना कुठल्या पूर्वजांच्या समाध्या स्थापित झालेल्या असतात. अनेक समाध्यांमध्ये सायंकाळच्या वेळेला दिवा लावण्याची सुद्धा प्रथा अनेक पद्धती अनेक गावांमध्ये खेड्यांमध्ये सुद्धा ही आलेली आहे. काही ठिकाणी समाधीच्या नावावरती तुळशी वृंदावन सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये मांडले गेलेलं असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी कुठे ना कुठे चेक करून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. थर्ड पॉईंट आहे की ज्या ठिकाणी तुम्ही ओपन लँड घेत असाल, जागा घेत असाल, तर त्या ठिकाणी विहिरीचं क्षेत्र खास करून तर खरे नसावे. ज्या ठिकाणी आपण राहणार असेल, रेसिडेन्शियल आपण करणार असेल, तर तिथे विहिरीचं ठिकाणी खास करून नसावे. का नसावे? कारण पहा, ज्या ठिकाणी विहिरीचं पाणलोट क्षेत्र येतं अशा ठिकाणी निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या या तत्वांचं जे खास करून निकृष्ट किंवा जे खास करून नकारात्मक ऊर्जेचे स्वरूपाचे जे स्तोत्र असतात किंवा ज्या पद्धतीचे निगेटिव्ह एनर्जी असतात या तिथे हमखासपणे आकृष्ट होतात, तिथे येण्यासाठी त्या उत्स्फूर्त होत असतात. त्यामुळे विहिरीचं क्षेत्र हे खास करून आपण ओपन लँड किंवा राहत्या जागेच्या जवळ हे खास करून तर कधी नसावे. कारण पहा, विहीर हे अशा पद्धतीचे एक प्रकार आपण म्हणूयात की ज्या ठिकाणी विहीर असेल किंवा एखाद्या ठिकाणी असं सुद्धा आहे, अनेक ठिकाणी त्या घडलेल्या सुद्धा गोष्टी आहेत की ज्या ओपन लँड एखादा व्यक्तिरेखा घेतो, ते ओपन लँड ज्या ठिकाणी तो घर बांधत आहे, मुळामध्ये पूर्वीच्या काळी त्याच घराच्या जागी विहीर होती. अनेक असे केसेस मी स्वतः पाहिलेले आहेत की एखादा व्यक्तिरेखा नवीन घरामध्ये बांधकाम करतो, परंतु अचानकपणे जर प्रॉब्लेम यायला लागले तो ज्यावेळेस काही गोष्टी आम्हाला सांगत असायचा त्यावेळेस चेक केल्याच्यानंतर गोष्टी समजून असायच्या की त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये कोणत्या ना कोणत्या घटना घडलेल्या होत्या. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही विहीर हा जर कुठे येत असेल, अनेक ठिकाणी पैशाच्या हव्यासापायी लोभापायी व्यक्तिरेखा कधी विहीर बुजवून टाकतात आणि ती पूर्णपणे सपाट झालेल्या जागेवर दुसऱ्या जागा विकून मोकळे होतात आणि जो व्यक्तिरेखा नवीन जागा घेतो त्याला त्या जागेमध्ये आलेले जे काही प्रॉब्लेम असतात ते त्याला त्याचा सामना करावा लागतो. त्यामुळे यासुद्धा गोष्टी कुठेतरी चेक करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
सेकंड पॉईंट आहे की जिथे नवीन ओपन लँड घेत असाल, बांधकाम करत असाल तर जवळपास कुठे ना कुठे कब्रस्तान किंवा स्मशानभूमी खास करून तर नसावी, कारण जेवढ्या पद्धतीचे नकारात्मक ऊर्जा तिचे स्तोत्र या जागेतून येत असतात तर निश्चितपणे तुमच्यासहित तुमच्या परिवारावरती हे इफेक्ट किंवा प्रभाव हे पाडू शकतात, नो डाऊट. त्यामुळे हे सुद्धा कुठेतरी चेक करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही नवीन जागा घेत असाल त्या जागेमध्ये कोणत्याही पद्धतीचा घातपात किंवा कोणत्याही पद्धतीची एखादी ॲक्सिडेंटल हिस्ट्री ही खऱ्या अर्थी तर नसावी. तुम्ही म्हणाल मग आम्हाला हे कळणार कसं? जर तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही जागा घेत असाल तर त्या विभागामध्ये असलेले कोणी तुमच्या ओळखीचे व्यक्तिरेखा किंवा राहत असलेल्या लोकांकडून तुम्ही या माहिती खऱ्या अर्थी तर घेऊ शकता. त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करा. नसेल तर जे गुरुवरी असतात त्यांच्याकडनं तुम्ही या सर्व गोष्टी स्वतः तुमच्या गुरूंकडनं जाऊन चेक करून घेऊन then after तुम्ही हा निर्णय घेणं कधीही योग्य ठरणार आहे. कारण पहा, हे फक्त काही खेडे किंवा साधारण गावांपुरतं मर्यादित नाही आहे. अनेक शहर वस्ती किंवा सिटी लेवलला सुद्धा या घटना आपल्याला घडताना दिसतात. अचानकपणे मोठमोठ्या बिल्डिंग, अचानकपणे मोठमोठ्या अपार्टमेंट सोसायटीसुद्धा इथे हॉन्टेड प्लेसेस आपल्याला पाहायला मिळतात. यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ असे सुद्धा आहेत की मोठमोठ्या शहर वस्ती असलेल्या ठिकाणी सुद्धा हॉन्टेड जागा आपल्याला पाहायला मिळतात. अचानकपणे कोणत्या ना कोणत्या घटना, कोणत्या ना कोणत्या कोइन्सिडेन्स त्या जागेमध्ये सातत्याने घडत आहेत, अशा सुद्धा जागा तुम्ही जाणून असाल आणि तुम्ही पाहत सुद्धा असाल. त्यामुळे जागेसारखे प्रश्न ज्या ज्या ठिकाणी येतात त्या त्या ठिकाणी आपण चोखंदळ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने तुम्ही हे प्रयत्न करा की जर तुम्ही तुमच्या सहपरिवारासहित जर नवीन जागा घेत असाल, नवीन जागेवरती बांधकाम करणार असाल किंवा एखादीची सेकंड हँड तुम्ही वस्तू घेत असाल, खास करून घर किंवा त्या घरावरती त्या जागेवरती नवीन असलेलं बांधकाम हे जरी घेत असाल तर निश्चितपणे हे कुठेतरी व्यवस्थित पारदर्शकता ठेवून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्या घेतलेल्या निर्णयामुळे या जागेपासून किंवा एखाद्या जागेमध्ये उत्पन्न असलेल्या दोषांमुळे एका व्यक्तिरेखेच्या निर्णयाचा परतावा किंवा संपूर्ण घरदाराला ते भोगायची वेळ येऊ शकते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. अनेक घटना किंवा अनेक पद्धतीचे दुर्घटना अशा जागेमध्ये झालेल्या असतात आणि जे ज्यांना गती प्राप्त नाही असे प्रेत असलेले, असे भूत असलेले, त्या जागेमध्ये असलेले नकारात्मक एनर्जी एंटिटीज हे तुमच्यासहित तुमच्या परिवाराला सुद्धा हानी किंवा क्षतीही पोहोचवू शकतात. या अनुषंगाने तुम्ही हे प्रयत्न करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जागेच्या बाबतीमध्ये म्हटलं तर अनेकशे काही गोष्टी आहेत ज्या सांगण्यासारख्या आहेत, परंतु जे महत्त्वाच्या खास करून ज्या गोष्टी पाहिल्या गेल्या पाहिजेत त्या मी आज भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हा तुम्हाला भाग आवडलेला असेल आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आता बजरंग बाणची दीक्षा सुद्धा मी आयोजन करणार आहे. त्या बाबतीमध्ये जर तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून बजरंग बाण दीक्षेच्या संदर्भातल्या कोणत्याही गोष्टी विचारू शकता. आशा आहे आजच्या भागामध्ये जो ज्ञान देण्याचा मी प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. पहा, माहिती अगदी छोट्या स्वरूपामध्ये सांगितली, परंतु कुठे ना कुठे ही माहिती तुम्हाला येणाऱ्या आगामी काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडेल. आजचा जर भाग आवडला असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आगामी काळामध्ये याच विषयावरती आणखीन एक विस्तृतपणे काही गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.